नागपूरच्या काटोल इथे रामदेव बाबा अभियांत्रिकी विद्यापीठात 1999च्या तुकडीच्या माजी विद्यार्थ्यांच्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या चित्रपट विभागाच्या संयुक्त सचिव आणि विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी वृंदा देसाई यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत आपलं मनोगत व्यक्त केलं. माजी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आपण इथल्या विद्यार्थ्यांना नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत आहोत, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
Is a connect between alumni and the students आणि त्यांना पण एक मेंटरशिप मिळते आणि त्याच्यामुळे त्यांना प्लेसमेंट्सला किंवा समोरच्या जीवनासाठी पण व्यवस्थित मार्गदर्शन मिळतं आणि 25 वर्षानंतर वापस येऊन स्टुडंट्स आपल्या कॉलेजला काय वापस देऊ शकतात, म्हणजे once you have achieved something in life, how can you contribute back? तर हा त्याच्या मागचा एक खूप सुंदर एक विचार.
विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेश पांडे यांनी या आयोजनाची भूमिका स्पष्ट करत विद्यापीठातल्या सुविधांची माहिती दिली.
25 वर्ष झालेल्या ॲल्युमिनायला इथे बोलवतो, त्यांच्याशी इंटरॅक्शन करतो, सगळी फॅकल्टी मेंबर्स बोलतात, विद्यार्थी बोलतात आणि त्यांच्या अनुभवाचा, त्यांची जे काही सक्सेस आहे ते ते शेअर करतात. अनुभवाचा आम्हाला फायदा होतो आणि त्यांचे हे प्रयत्न आम्हाला विद्यापीठाला, संस्थेला अजून उंचीवर नेण्यात सहाय्यक होतात. तर आमचे विद्यार्थी सर्व ब्रँचेसचे आलेले आहेत, फार चांगले त्यांचे अचिव्हमेंट्स आहेत आणि मनाने ते कॉलेजशी कनेक्टेड आहेत.